राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, सोलापूर, मुंबई तसेच बंगळूर येथील आजचे म्हणजे दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी ते दहा हजार अठ्ठ्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर जास्तीत जास्त दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत पुणे गुलटेकडी ते आज कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. आज सोलापूर येथे नव्वद कांदा गाड्यांची आवक आली होती. सोलापूर येथे कांद्याचे बाजारभाव पाचशे रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत सोलापूर येथे आज कांदे विकले आहेत. तर मुंबई येथे सत्याहत्तर कांदा गाड्यांची आवक आज आली होती. मुंबई येथे नवीन कांदे काही लॉट दोन हजार सहाशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोळा साईज कांदे दोन हजार तीनशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर एक प्रतीचे कांदे दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार सातशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सफेद कांदे एक हजार पाचशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल बावीस हजार आठशे एक्केचाळीस गोण्यांची आवक आली होती. चार पाच लॉट तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे तीन हजार तीनशे तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे दोन हजार सातशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.